हा हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी Meeshoवरून तीन ब्लाऊज ऑर्डर केलेले आहेत आणि आज त्यांचं अनबॉक्सिंग आणि Honest Review घेऊन आलेले आहे. ऑनलाईन कपडे मागवताना आपल्याला नेहमीच एक डाऊट असतो, क्वालिटी कशी असेल, फिटिंग कसं असेल आणि मेन म्हणजे फोटोसारखे खरंच येते का. म्हणून आज मी हे तीन ब्लाऊज तुमच्यासमोर अनबॉक्स करून डिटेलमध्ये दाखवणार आहे. प्रत्येक ब्लाऊजची स्टिचिंग, फॅब्रिक, फिटिंग, प्राईस आणि क्वालिटी सगळं खरं खरं सांगणार आहे, म्हणजे तुम्हीही Meeshoवरून ऑर्डर करण्यापूर्वी योग्य डिसिजन घेऊ शकाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूया meesho blouse unboxing आणि Honest Review. चला तर मग सर्वात आधी पॅकेज ओपन करूया. Meeshoवरून आलेला पॅकिंग साधं आहे पण सेफ आहे. आता बघूया आतून ब्लाऊज कसा आहे आणि तो फोटोसारखाच आहे का. हा आहे पहिला ब्लाऊज. सगळ्यात आधी फॅब्रिकबद्दल सांगते. फॅब्रिक सॉफ्ट आहे आणि थोडं थिन आहे. स्टिचिंग बघितली तर नीट आहे. कलर फोटोसारखाच आहे. प्राईजनुसार क्वालिटी ठीक आहे. डेली यूजसाठी परफेक्ट आहे. मटेरियल कॉटनमध्ये आलेलं आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये मागवू शकतात. साईज फिटिंगनुसार सांगायचं झालं तर फिटिंग ऑलमोस्ट परफेक्ट आहे. थोडी कमरेत वगैरे अल्टरनेशन लागेल, ते तुम्ही तुमच्या साईजनुसार अल्टर करून घेऊ शकता. आता दुसरा ब्लाऊज बघूया. ही डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे आणि सण किंवा फंक्शनसाठी परफेक्ट वाटतो. क्रीम कलर आहे आणि ह्यावरती वारली पेंटिंग केलेली आहे. प्युअर कॉटनमध्ये आलेला आहे. डेली यूजसाठी एकदम परफेक्ट आहे. फॅब्रिक क्वालिटी बेटर आहे, स्टिचिंग स्ट्रॉंग आहे आणि फिनिशिंग पण छान आहे. प्राईसनुसार हा ब्लाऊज मला पर्सनली खूप आवडला आहे. आणि ह्या ब्लाऊजला देखील साईज फिटिंगबद्दल सांगायचं तर फिटिंग ऑलमोस्ट परफेक्ट आहे. थोडी अल्टरनेशन करावे लागेल. बाकी हुक्स वगैरे देखील परफेक्ट आहे. प्राईसनुसार बघितलं तर हा ब्लाऊज बजेट फ्रेंडली आहे आणि पैसे वसूल वाटतो. डेली यूज, स्मॉल फंक्शन किंवा ऑफिस वेअरसाठी हा ब्लाऊज बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण थर्ड बघूया. आता हा तिसरा आणि लास्ट ब्लाऊज आहे. कलर खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे, फॅब्रिक चांगले आहे पण खूप हेवी नाही आहे. स्टिचिंग देखील चांगले आहे. तर मैत्रिणींनो, हे होते आपले तिन्ही ब्लाऊज. आता तिन्ही ब्लाऊज वापरून आणि बघून माझा फायनल Honest Review मी सांगते. सगळ्यात आधी क्वालिटीबद्दल बोलायचं तर तिन्ही ब्लाऊज प्राईजनुसार चांगले आहेत. डेली वेअरसाठी Meeshoवरून बजेटमध्ये ब्लाऊज घ्यायचा असेल तर हे ऑप्शन ठीक आहेत.
त्यात पहिला ब्लाऊज मला कम्फर्टेबल आणि सिम्पल डेली यूजसाठी परफेक्ट वाटला आणि दुसरा ब्लाऊज डिझाईनमुळे थोडा हेवी आणि फंक्शनसाठी बेस्ट वाटला. तिसरा ब्लाऊज ठीक आहे, पण दोघांपेक्षा थोडा ॲव्हरेज वाटला. स्टिचिंग आणि फिनिशिंग बघितली तर मीशो प्राईजनुसार सॅटिस्फॅक्शन आहे. फिटिंग ऑलमोस्ट परफेक्ट आहे, थोडी अल्टरेशन करावी लागेल, त्यामुळे अजून परफेक्ट बसेल. माझ्या मते ह्या तिन्हीपैकी हा ब्लाऊज जास्त पैसे वसूल आणि बेस्ट वाटला. जर तुम्हालाही बजेट फ्रेंडली आणि स्टायलिश ब्लाऊज घ्यायचे असतील तर मीशोवरून घेऊ शकता, पण रिव्ह्यू बघूनच. हा हॉनेस्ट रिव्ह्यू व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच हॉनेस्ट शॉपिंग रिव्ह्यूसाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.